महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील सरकारी रुग्णालय सध्या चर्चेचा विषय ठरलाय, कारण गेल्या 9 महिन्यात इथे तब्बल 42 जुळ्या मुलांचा जन्म झालाय. या आकड्यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. डॉक्टरांच्या मते सहाय्यक प्रजनन तंत्रज्ञान, इन विट्रो फर्टिलायझेशन आणि कौटुंबिक इतिहास यांसारख्या कारणांमुळे जुळ्या जन्माचं प्रमाण वाढलंय. तज्ज्ञ सांगतात की 30 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या महिलांमध्ये जुळ्या मुलांची शक्यता असते, कारण या वयात अंड उत्सर्जनाच्या प्रक्रियेत बदल होत असतात. करिअरला प्राधान्य दिल्याने अनेक महिला उशिरा मातृत्व स्वीकारतात, त्यामुळे फर्टिलिटी उपचारांचा वापर जास्त वाढलाय. बीड सिव्हिल रुग्णालयातील निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर LR Tandale यांनी सांगितले की वाढत्या प्रसूतींची संख्या हाताळण्यासाठी रुग्णालय सज्ज आहे. इथे नवजात शिशु अतिदक्षता विभाग अत्याधुनिक यंत्रणांनी सुसज्ज असून अकाली जन्मलेल्या बाळांच्या काळजीसाठी सक्षम आहे. तसेच प्रसूती दरम्यान आणि नंतर माता व बाळांच्या आरोग्याची निगा राखण्यासाठी विशेष वैद्यकीय पथके कार्यरत आहेत. रुग्णालय कर्मचारी संसर्ग टाळण्यासाठी आणि नवजातांना आवश्यक सुविधा देण्यासाठी विशेष दक्षता घेतात. बदलत्या जीवनशैलीमुळे आणि वैद्यकीय हस्तक्षेपांमुळे जुळ्या व तिळ्या मुलांच्या जन्मदरात वाढ झाल्याचं डॉक्टरांचं मत आहे. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला.